हाय, हॅलो, नमस्ते मैत्रिणींना, स्वागत आहे आपलं प्रियाज क्रिएशनमध्ये. फोर टक्स ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ I hope तुम्ही पाहिला असेल. त्याच व्हिडिओचा पुढचा भाग म्हणजे स्टिचिंगचा व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहे. भरपूर साऱ्या छोट्या मोठ्या टिप्ससहित स्टिचिंगचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जरी पहिल्यांदा ब्लाऊज शिवत असाल किंवा तुम्हाला लक्षात येत नसेल ब्लाऊज कसा शिवायचा, तरी अगदी सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ राहणार आहे. तुम्ही पहिल्या प्रयत्नातसुद्धा शिवू शकता, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि व्हिडिओ आपले आवडत असतील तर चॅनेलला प्लीज जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर मैत्रिणींपर्यंतसुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांना पण असे ब्लाऊजची शिलाई करता येईल. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर इथे बघू शकता जो फ्रंट भाग आहे तो इथे मी घेतलेला आहे. सुरुवातीला जे आपण इथे डॉट मारून घेतलेले होते, ज्या खुणा करून घेतलेल्या होत्या त्याच्यावरती व्यवस्थित पकडायचं आहे. सुरुवातीला मध्यभागी जो एका इंचावरती डॉट मारलेला होता त्या डॉटला आणि कडेच्या एका डॉटला पकडून ज्या साईडने आपण असे छोटे छोटे मार्क केलेले होते पाव इंचावरती, त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे टक्स जे शिलाई मारत असताना तुम्ही डबल शिलाई मारू शकता, कारण नंतरून जर का ब्लाऊज फिटिंगमध्ये व्यवस्थित बसत असेल तर हे टक्सची शिलाई उसवू शकते. तर पा जो टक्स तुम्ही शिलाई मारणार आहे त्याच्यावरती पाव पाव इंचावरती याच पद्धतीने सगळ्या टक्सच्या आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता एका टक्सला दोन वेळा मी शिलाई मारून घेतलेली आहे. व्यवस्थित जर का तुम्ही शिलाई मारली तर मध्यभागी जो पफ आहे तो अगदी व्यवस्थित फुगला जातो आणि आपला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट बसला जातो. बघू शकता अगदी जवळून दाखवते, जे आपण स्ट्रेट लाईन मारले होते त्याच्यावरती व्यवस्थित पकडायचं आणि साईडने जे डॉट मारलेले होते त्याच्यावरतून शिलाई चालवायची आहे. जे डॉट आहेत ते पाव इंचावरती मारलेले आहेत, व्यवस्थित असे हे पाव इंचावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. याच पद्धतीने सगळे डॉट किंवा सगळे टक्स आपल्याला शिलाई मारून घ्यायचे आहेत. बघू शकता किती मस्त फिनिशिंग आलेले आहे आणि मध्यभागी पफ जो आहे तो अगदी व्यवस्थित आलेला आहे. सगळ्या पद्धतीने व्यवस्थित असे टक्स मारून झालेले आहेत. तर आपण पुढच्या बाजूने जे आहे तो गळा बंद ठेवणार आहोत, त्यामुळे मधला जो टक्स आहे आडवा तो असा एका लाईनमध्ये प्लेन मारला तरीसुद्धा चालतो. आणि जर का तुम्ही मधून कटिंग करणार आहात तर मग सेपरेट सेपरेट मारावा लागेल. तर इथे बघू शकता क्रॉसपट्टीसुद्धा जोडून घ्यायची आहे. हा पुढचा फ्रंट भाग आपल्याला जोडून झाला. त्यानंतर क्रॉसपट्टी सुरुवातीला जी सिंगल क्रॉसपट्टी आहे म्हणजेच की त्याला कोणताही जोड नाही आहे, अखंड क्रॉसपट्टी आहे, ती वरती ठेवून द्यायची आहे. आणि नंतरून जे आपण जोडून जोडून क्रॉसपट्टी तयार केली होती ती आतल्या साईडने जोडून घ्यायची आहे. दोन्ही क्रॉसपट्टी सरळ लाईनमध्ये या पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत, व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि त्यानंतरून आपला जो फ्रंट भाग आहे त्या फ्रंट भागला हे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता फ्रंट भागला व्यवस्थित स्टिच करायचं आहे. व्यवस्थित अशी क्रॉसपट्टी आपल्याला फ्रंट भागाला स्टिच करून घेतलेली आहे आणि त्या क्रॉसपट्टीवरती तुम्ही एक दाब शिलाई देऊ शकता, म्हणजे फिनिशिंग अगदी सुंदर येतं आणि ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित बसला जातो.
क्रॉसपट्टी जोडून झाल्यानंतर मेन मुद्दा राहतो तो म्हणजे क्रॉसपट्टी या पद्धतीने फोल्ड करायची आणि व्यवस्थित यावरती शिलाई मारून घ्यायची. तर या पद्धतीने जेव्हा तुम्ही शिलाई मारत असता त्यावर क्रॉसपट्टी या पद्धतीने छोटे छोटे फोल्ड करायच्या. जे पहिली आपण क्रॉसपट्टी जोडून घेतलेली होती त्या पहिल्या क्रॉसपट्टीला ही लास्टला म्हणजे दुसरी जी क्रॉसपट्टी जोडलेली होती ती व्यवस्थित जुळून बाकीचा कपडा मध्यभागी फोल्ड करून याच्यावरती साईडने अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघू शकता एक रोल तयार झाल्यागत आपल्या ब्लाऊज झालेला आहे. त्यानंतरून हे जो म मधून आहे ना तो व्यवस्थित असा उलटा उसवून घ्यायचा आहे, म्हणजे क्रॉसपट्टी जी आहे ती सरळ होते अगदी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. या पद्धतीने ज्यावेळी तुम्ही क्रॉसपट्टी करत असताना त्यावेळी काय होतं, बऱ्याच वेळेला कपडा मध्यभागी शिलाईमध्ये अडकला जातो, त्यामुळे व्यवस्थित बाकीचा कपडा छोटीशी अगदी घडी घालून फोल्ड करायचा आणि साईडनं क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. आता बघू शकता व्यवस्थित अशी ही क्रॉसपट्टी आपली पलटी करून झालेली आहे आणि मस्तपैकी हा ब्लाऊज आपल्याला फ्रंट भाग स्टिच करून झालेला आहे. तर पाठीमागचा जो भाग आहे तो आपण ओपन ठेवणार आहोत, म्हणजे पाठीमागे हुकलूक पट्टी करून घेणार आहोत. पाठीमागचा गळा जो आहे तो मी चौकोनी कट करून घेतलेला आहे, मध्यभागी कट करून घ्यायचा म्हणजे दोन्ही पार्ट आपले सेपरेट होतील. आणि त्यानंतरून सुरुवातीला पहिल्याला कमरेला पट्टी जोडून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपला असं हे बॅकचा लुक तयार होऊन जातो. तर कमरेला पट्टी अगदी सिम्पल पद्धतीने जोडायची, सुरुवातीला सरळ शिलाई मारायची अगदी इथे मारली त्या पद्धतीने, आणि त्यानंतरून एक दाब शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतरून मग ही पट्टी जी आहे आतमध्ये डबल फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघू शकता एक भाग मी जसं तयार केलेला अगदी त्या पद्धतीने हे तयार करून घ्यायचं आहे. आता टक्स कसे मारायचे पाठीमागच्या साईडने एकदम सिम्पल पद्धत सांगते. तर आपला जो शोल्डर आहे ना तो डबल फोल्ड करायचा आहे आणि बरोबर त्या लाईनमध्ये खाली असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि जेवढ्या उंचीचा तुमचा मागचा गळा आहे ना त्या उंचीपर्यंत पाव इंचापर्यंत ती शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता व्यवस्थित असा हा टक्ससुद्धा मारून झालेला आहे, किती मस्तपैकी टक्स आपला छान असं फिनिशिंग सहित मारून झालेला आहे. त्यानंतर या साईडला जी आहे ती हुकपट्टी येणार आहे, म्हणजेच उजव्या साईडला तर हुकपट्टी अशी लावून घ्यायची आहे आणि ज्या पद्धतीने आपण इतर ब्लाऊजला हुकलूक करतो त्याच पद्धतीने हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. याच पद्धतीने दोन्ही ब्लाऊजचे पार्ट आपले पाठीमागचे तयार झालेले आहेत. आता आपला जो फ्रंट भाग आहे तो याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि शोल्डर आपले जोडून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित बघायचं, काही वेळेला काय होतं टक्सचं जर का शिलाई इकडे तिकडे झाली तर थोडासा फ्रंट भाग छोटा पडतो आणि पाठीमागचा भाग मोठा होतो. त्यावेळेला काय करायचं, शोल्डरच्या वरतीच्या साईडने थोडंसं अगदी कट करून घ्यायचं, दोन्ही याचे शोल्डर जोडायचे, फ्रंटचा भाग सरळ ठेवायचा आणि त्याच्यावरती पाठीमागचा भाग उलटा ठेवायचा आणि आतल्या साईडने आपल्याला हे दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. शोल्डर जोडल्यानंतर गळापट्टी, तर गळापट्टी इथे बघू शकता, गळापट्टी जी आहे ती एक इंचाची घेतलेली होती आणि एका साईडने अशी शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणजे व्यवस्थित आतमध्ये फोल्ड केल्या जाते.
तर या पद्धतीने गळापट्टी जोडून घ्यायची आहे सरळ. तर ज्यावेळी चौकोनी गळा असतो ना त्यावेळी बऱ्याचदा काय प्रॉब्लेम होतो की गळ्याचा आकार जो आहे ना तो अगदी व्यवस्थित येत नाहीत. तर त्याच्यासाठी काही टिप्स सांगते. ते ते बघू शकता, जिथपर्यंत चौकोनी आकार आहे खाली तिथपर्यंत आपल्याला बोट लावून घ्यायचा आणि व्यवस्थित असा हा मशीन याच्यावरती फिरवून घ्यायची. ज्या ठिकाणी हे असं स्ट्रेट लाईनमध्ये कन्वर्ट होणार आहे त्या ठिकाणी सुई अशी आतमध्ये कपड्यामध्ये रोवायची आणि त्यानंतर या पद्धतीने पलटी करून घ्यायचा, जसं की व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने. म्हणजे तुमचा जो आकार आहे ना चौकोनी तो अगदी व्यवस्थित येतो. तर याच पद्धतीने सरळ अगदी दुसऱ्या टोकापर्यंत ही आपल्याला गळापट्टी लावून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने. आणि ज्यावेळी तुम्ही सुरुवातीला आणि शेवटी ज्यावेळी शिलाई संपवता त्यावेळी आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे हे लॉक करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता दुसऱ्या साईडने सुद्धा मी व्यवस्थित लॉक करून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे बघू शकता हा चौकोनी गळा आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही ही गळापट्टी जेव्हा अशीच दुमडताना त्यावेळी इथे ताण निर्माण होतो आणि ही गळ्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित नाही. त्यामुळे जिथं चौकोनी आकार असा तयार होतोय खालच्या बाजूने तिथे आपल्याला असा त्रिकोण एकदम छोटूसा असा त्रिकोण कट करून घ्यायचा आहे. म्हणजे ह्या गळापट्टीवरती ताण निर्माण होणार नाही आणि व्यवस्थित असा हा तुमचा गळ्याचा आकार बनून जातो. तर वरच्या बाहेरच्या साईडने जी गळापट्टी आपण जोडली होती ती सुद्धा अशी या पद्धतीने बघू शकता त्रिकोणी छाट मारून घेतलेला आहे आणि आतल्या बाजूने सुद्धा थोडंसं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे असं छाट मारून घ्यायच्या छोट्या छोट्या, जसं की नॉर्मली आपण गळापट्टीला मारतो अगदी त्या पद्धतीने. तर बघू शकता या पद्धतीने किती मस्त असा चौकोनी हा आकार तयार होतो जर का तुम्ही या पद्धतीने छाट मारून घेतले तर. या जर का टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर एकदम पातळ आणि फुगीर अशी पायपिंग तुम्ही बनवू शकता. तर ज्यावेळी तुम्ही पायपिंग बनवणार आहात लास्टला त्यावेळीसुद्धा या पद्धतीने बघू शकता बरोबर चौकोन आहे तिथं ठेवायचा आणि त्यानंतर पुन्हा आपली सगळी पायपिंग तयार करून घ्यायची. तर ब्लाऊजचं फिनिशिंग बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने अगदी अर्ध्या तासामध्ये हा ब्लाऊज शिवला जातो. एकदम परफेक्ट असं फिनिशिंग आलेलं आहे, कुठेही वर खाली झालेला नाही, पुढची मागची बाजू एकदम परफेक्ट. गळ्याचं पायपिंग बघू शकता एकदम पातळ आणि फुगीर पायपिंग आहे, अजिबात पातळ वगैरे नाही आहे किंवा चपटं पायपिंग नाही आहे. फुगीर पायपिंग असेल तर ब्लाऊजला जो आहे ना तो शो खूप छान येतो. तो बघू शकता एकदम सगळं फुगीर पायपिंग झालेलं आहे, गळा कुठेही उचलत नाही आहे किंवा असा आडवा पडत नाही आहे. पाठीमागचा सुद्धा बघू शकता चौकोनी आकार अगदी उठून दिसतोय आणि तो घातल्यानंतर आणखीनच उठून दिसतो. इथे बघू शकता मस्तपैकी असा हा आपला ब्लाऊज तयार करून झालेला आहे. पुढील पाठीमागून अगदी परफेक्ट असा हा मैत्रिणींनो ब्लाऊज शिवून झालेला आहे. फिनिशिंगसुद्धा अगदी उत्तम आहे. पाठीमागचा गळा बघू शकता, हुक लूप पट्टी अगदी व्यवस्थित आहे, गळ्याचा आकारसुद्धा मस्त आलेला आहे. मैत्रिणींनो तुम्हाला जर का असेच ब्लाऊजचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. इतर लोक मैत्रिणींपर्यंतसुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा घरी बसून ब्लाऊज शिवता येतील.
ब्लाऊजची फिटिंगसुद्धा बघू शकता, अगदी एका स्ट्रेट लाईनमध्ये ही फिटिंग झालेली आहे आणि blousecutting जसं तुम्ही त्या पद्धतीने करता त्याच पद्धतीने फिटिंगसुद्धा येते. बघू शकता, ओव्हरलॉक न करता व्यवस्थित आतल्या साईडने दुमडून कोणतेही धागे वगैरे न निघता व्यवस्थित अशी फिटिंग करून घेतलेली आहे. बाहीसुद्धा व्यवस्थित जोडल्या गेलेली आहे. बाहीचा आकार बघू शकता, एकदम परफेक्ट मासोळीसारखा आलेला आहे. मैत्रिणींनो, एका ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ जरी बनवायचा झाला तरी त्याच्यामध्ये थोड्याफार काही राहून जातं, जसं की या व्हिडिओमध्ये फिटिंगचं राहून गेलं की आणि बाही जोडायची राहून गेली तुम्हाला दाखवायचं, तर ते बाकीचं सगळं तुम्हाला येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे लागेल आणि बाजूची बेल घंटा आहे ती जरूर प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळेल. Thank you.